लोकल ट्रेनमध्ये चढताना झालेल्या अपघातात अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर काही जणांना अपंगत्व आल्याच्या घटना समोर आलेल्या आहेत. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओमध्ये तरुणी तसेच महिला धावत्या लोकलमध्ये चढताना दिसत आहेत. जागा पकडण्यासाठी या महिला एकमेकांना धक्काबुक्की करत असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रवाशांना जीव धोक्यात घालून असा प्रवास करणे शक्यतो टाळा असा सल्ला नेटकऱ्यांकडून देण्यात येत आहे. परंतु मुंबईकरांसाठी हे रोजचंच आहे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. त्यानंतर व्हिडिओच्या बॅकग्राऊंडमध्ये ये है बॉम्बे मेरी जान हे गाणं वाजत आहे. या व्हिडिओला आतापर्यंत दहा लाखांपेक्षा अधिक लोकांनी पाहिलं गेलेलं आहे. या महिलांचं जगण्याचं स्पिरिट आणि त्यांची धावपळ पाहून अनेकांनी कौतुकसुद्धा केलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.